नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, एकदम चविष्ट अशी बर्फी तयार होते. पंधरा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ही बर्फी खाऊ शकता. एकदम चवीला भन्नाट लागते आणि त्याचबरोबर एकदम पौष्टिक अशी ही बर्फी तयार होते. यामध्ये मी खव्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी सुद्धा ही बर्फी एकदम खव्यासारखी लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्ही झटपट ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर खूप दिवस टिकणारी अशी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दुधी भोपळ्याची बर्फी करण्यासाठी इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा शक्यतो कोवळा असावा आणि इथे साधारण दोन वाट्या मी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि वेलदोडे व जायफळची पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी बदामाचे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडासा मी हिरवा रंग घेतलेला आहे. हिरवा रंग हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. तर सुरुवातीला आपल्याला हा जो भोपळा आहे तो खिसून घ्यायचा आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचा देठाकडला जो भाग आहे तो थोडासा काढून घेऊया आणि पाठीमागचा सुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने याचे मी दोन भाग करून घेते. जर भोपळा खूप मोठा असेल किंवा निब्बर असेल तर त्याची वरची साल काढून घ्या, नसेल तर नाही काढली तरीही चालेल. हा थोडासा मोठा आहे पण कोवळा आहे त्यामुळे मी नाही काढत. तर आता आपण हा किसून घेऊयात. इथे मी किसणी घेतली, तर खूप मोठ्या वेजाच्या नाही तर मीडियम वेजाच्या किसणीने आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा मी सगळा किसून घेतलेला आहे. आता यातलं जे पाणी आहे ते पिळून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. एका कपड्यामध्ये पिळून घेतलं तरीही चालेल किंवा चाळणीमध्ये घालून पिळून घेतलं तरीही चालेल, पण हातानंच खूप सगळं पाणी निघतं, त्यासाठी मी हातानेच करून घेते.
भोपळा खिसून झाला की आपण जी रेसिपी करतो ती पटकन करायला सुरुवात करायची, कारण भोपळा खूप वेळ ठेवल्यानंतर काळा पडतो. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हा भोपळा पिळून घ्यायचा आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि यामध्ये साधारण दोन चमचे एवढं तूप घालायचं आहे. आता या तुपावरती आपल्याला हा भोपळा छान परतून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटे हा भोपळा आपल्याला तुपावरती परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी गॅस मिडियम ठेवलाय. मिडियम गॅसवरती हा भोपळा एक पाच मिनिटे शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये साखर घालूया. साखर इथे मी एक वाटीचा वापर करते आहे. तुम्हाला जास्त गोड जर ही बर्फी हवी असेल तर तुम्ही जेवढा भोपळा आहे त्याच्या निम्मी साखर घेऊ शकता. तर मी थोडं कमी गोड करते त्यामुळे थोडीशीच साखर घातलेली आहे. पण एक वाटी साखरेमध्ये बऱ्यापैकी ही बर्फी गोड होते. तर तुम्हाला कमी खायचं असेल तर एक वाटी पुरेशी होते. साखर घातल्यानंतर यामध्ये पाणी होतं, तर हे पाणी पूर्ण आपल्याला आठवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरती एकसारखं हलवत आपल्याला हा भोपळा किंवा हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. साखरेचं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात दूध. तर इथे मी दोन वाट्या दूध घेतले, साई सकट हे दूध घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही यामध्ये साई घालाल तेवढं याची जी चव आहे ती अशी रिच लागते किंवा अशी खवा घातल्यावर जशी लागते अगदी तशी लागते. त्यासाठी यामध्ये मी साईचा वापर करत आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी मी गॅस फुलच ठेवते आणि फुल गॅसवरती हा हलवा शिजवून घेते. तर आपल्याला जोपर्यंत हे दूध आठत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर एकसारखं हलवत राहायचं आहे. दूध खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यासाठी एकसारखं हलवत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला हलवा शिजतोय तोपर्यंत एका भांड्यामध्ये आपल्याला ही दूध पावडर काढून घ्यायची आहे आणि याच्यावरती साधारण एक ते दीड चमचा तूप घालायचा आहे आणि हे पूर्ण तूप या दूध पावडरला असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा या हलव्यामध्ये ही दूध पावडर घालू त्यावेळेस यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही डायरेक्ट दूध पावडर यामध्ये घातली तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने तुपामध्ये चोळून आपल्याला ही दूध पावडर या मिश्रणामध्ये किंवा हलव्यामध्ये घालायची आहे.
बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात थोडासा रंग. रंग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ऑप्शनल आहे, मला आहे ह्या रंगाची बनवायची असेल तर चालेल, थोडासा वडीला किंवा बर्फीला रंग छान येतो त्यासाठी मी घातलेला आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर आपल्याला यामध्ये वेलदोड्याची आणि जायफळची पूड घालायची आहे. रंग व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात दूध पावडर. तर दूध पावडरला जेव्हा आपण तूप लावून घेतो त्यावेळेस ती अशी छान दाणेदार दिसते, त्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाही. तर त्यासाठी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं आता हलवत राहायचं आहे, कारण आपण यामध्ये दूध घातलेलं आहे, दूध पावडर घातलेले आहे. हे कढईला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. बर्फीसाठी हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे कढई सोडायला सुरुवात झालेली आहे आणि छान तूप सुद्धा सुटलंय. याचा अर्थ आपलं वडीसाठीच हे मिश्रण तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. एका ट्रे मध्ये किंवा अशा पद्धतीने ताटामध्ये तुम्ही ही वडी सेट करून घेतली तरीही चालेल. आता हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घेऊयात. तुम्हाला वडी किंवा बर्फी जेवढ्या साईजची हवी आहे, लहान मोठी साईज, त्यानुसार तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. हे व्यवस्थित आता मी पसरवून घेते. आता हे व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आपण याच्यावरून थोडेसे बदामाचे काप आणि इथे मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या टाकूयात. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरून याचं डेकोरेशन करू शकता. वडी दिसायलाही सुंदर दिसते आणि तेवढीच पौष्टिक सुद्धा आहे.
तुम्हाला अशा पद्धतीने वरून डेकोरेशन करायचं नसेल तर जेव्हा तुम्ही ही वडी तयार करता त्यावेळेस या वडीमध्ये या मिश्रणामध्येच तुम्ही डायरेक्ट हे ड्रायफ्रुट्स घातले तरीही चालेल. हे व्यवस्थित आता आपलं टाकून झालेलं आहे. वरून थोडंसं आपण या स्पॅच्युलाच्या सहाय्याने दाबून घेऊया, ते व्यवस्थित सेट होतं. आणि आता आपल्याला ही वडी जी आहे तीन ते चार तासासाठी फॅन खाली ठेवायचे आणि सेट करून घ्यायचे आहे. दोन तीन तास फॅन खाली ठेवल्यानंतर आपली ही जी दुधी भोपळ्याची बर्फी आहे ती छान सेट झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तर सुरुवातीला बाजूने ही व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली ही दुधी भोपळ्याची बर्फी तयार झालेली आहे. या पद्धतीने करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर पंधरा दिवस ही बर्फी छान टिकते आणि अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक अशी ही बर्फी आठवडाभर किंवा पंधरा दिवस खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ही सगळी बर्फी अगोदर बाजूला काढून घेऊया. मस्त आजची आपली चविष्ट व पौष्टिक दुधी भोपळ्याची बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.